मराठीचा वापर फक्त राजकारणासाठी, हिंदीला विरोध करून इंग्रजीसाठी पायघड्या, नाव न घेता देवेंद्र फडणवीसांचा ठाकरेंना टोला. गुलाल उधळत जल्लोष करत मेळाव्याला या, राज ठाकरे उद्धव ठाकरे बंधूंचं एकत्र आवाहन. रवींद्र चव्हाण भाजपाचे नवे भाजपा प्रदेशाध्यक्ष, अधिकृत घोषणेनंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष. MUMBAI अध्यक्षपदावरून भाजपात रस्सीखेच, प्रवीण दरेकर आणि अमित साटम यांच्या नावाची चर्चा, पालिका निवडणूक शेलारांच्याच नेतृत्वाखाली होण्याची शक्यता. राहुल गांधींचे निकटवर्तीय कुणाल पाटलांच्या हाती कमळ, धुळे जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का. वारीला गालबोट, वारकऱ्यांच्या गळ्याला कोयता ठेवून अल्पवयीन तरुणीवर अत्याचार, फरार आरोपीचा शोध सुरू. बीड लैंगिक छळ प्रकरणी एसआयटी चौकशी होणार, मुख्यमंत्री फडणवीसांच्या निर्णयानंतर धनंजय मुंडेंनी मानले आभार. उत्तर भारतात पावसाचं थैमान, हिमाचल प्रदेश, राजस्थानमध्ये मुसळधार पावसामुळे पूर, अनेक राज्यात भूस्खलनाच्या घटना सुद्धा वाढल्या. आणि संत तुकोबांची पालखी सोलापुरात, जेसीबीतून पुष्पवृष्टी करत पालखीचं स्वागत.